रामराम शेतकरी मित्रांनो, भारतामधून बांगलादेशमध्ये जी कांद्याची एक्सपोर्ट होत होती मित्रांनो, ती सध्या बंद आहे. तर नेमकं काय कारण आहे, कशामुळे ती बंद आहे, याची माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गेल्या 1-2 दिवसामध्ये कांद्याच्या गाड्या एक्सपोर्ट जी होती ती अचानक कमी झालेली होती आणि काल एकही गाडी एक्सपोर्ट झालेली नाही. तर नेमकी का झाली नाही पाहूयात. मित्रांनो, पश्चिम बंगाल सरकारने स्लॉट बुकिंग ही बंद केलेली आहे. कांदा व बटाटा एक्सपोर्ट जी होत होती त्याची स्लॉट बुकिंग ही पश्चिम बंगाल सरकारने बंद केलेली आहे आणि स्लॉट बुकिंग बंद असल्या कारणाने भारतातून कांदा व बटाटा एक्सपोर्ट ही बांगलादेशमध्ये थांबलेली आहे. मित्रांनो, सध्या बॉर्डरवरती कांद्याच्या गाड्या ह्या थांबून आहेत, परंतु स्लॉट बुकिंग बंद असल्यामुळे त्या गाड्या बांगलादेशमध्ये जाऊ शकत नाहीत. काल एक्सपोर्ट असोसिएशनने पश्चिम बंगाल सरकारला पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर स्लॉट बुकिंग ही चालू करावी, नाहीतर कांदा व बटाटा या नाशवंत वस्तू आहेत, याचं मोठं नुकसान हे होऊ शकतं. बॉर्डरवर सध्या गाड्या ह्या थांबून आहेत आणि मित्रांनो, स्लॉट बुकिंग बंद असल्याच्या कारणामुळे सध्या भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची निर्यात ही होत नाही. पश्चिम बंगाल सरकारच्या वतीने स्लॉट बुकिंग सध्या बंद करण्यात आलेलं आहे आणि एक्सपोर्टरने मागणी केलेली आहे की लवकरात लवकर ही स्लॉट बुकिंग चालू करावी, अन्यथा मोठं नुकसान व्यापाऱ्याचं यामध्ये होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.